गणपती बाप्पाच्या आवडीचा प्रसाद म्हणजे उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बनवताना सर्वांनाच येणारे एक टेन्शन म्हणजे उकड चांगली आली पाहिजे आणि मोदक पण एकदम मऊसूत कळीदार बनले पाहिजेत. तर या सर्व टिप्ससहित ही रेसिपी दाखवलेली आहे, तर करूया रेसिपीला सुरुवातच. तर सर्वात प्रथम आपल्याला तांदूळ कुठले घ्यायचे ते पाहूया. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला हा आंबेमोहोर तांदूळ अर्धा किलो घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय हा आंबेमोहोर तांदूळ, याचा वास खूप छान येतो, त्यामुळे पारीला एक प्रकारचा छान असा वास येतो. आणि हा इंद्रायणी अर्धा किलो घेतलेला आहे. असं एक किलोच्या प्रमाणात हा तांदूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला एवढं पीठ बनवायचं नसेल तर दोनशे पन्नास ग्रॅम आंबेमोहोर आणि दोनशे पन्नास ग्रॅम इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आहे. तर हा दोन्ही तांदूळ छान मिक्स करून ओल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे आणि पीठ दळून आणलेलं आहे. आता मोदकाचं सारण कसं बनवायचं ते पाहूया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि एक चमचा भरून खसखस घालून घ्यायची. तांबूस रंग येईपर्यंत खसखस भाजून घेतलेली आहे. नंतर आपण यामध्ये दोन वाट्या ओल्या नारळाचा किस घालून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये याचे बारीक तुकडे करून घेतलेले आणि बारीक मिक्सरलाच बारीक करून घेतलेले. तर हा किस किसणीने किसण्यापेक्षा मिक्सरवर बारीक करून घेतला तर अजून या मोदकाची चव खूप छान लागते. आता आता आपण या ठिकाणी दोन वाट्या नारळाचा किस घेतलेला. किस सुरुवातीला एकदम कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिश मिश्रण गूळ घातल्यानंतर पाणी सोडत नाही. आणि नंतर दोन वाट्या नारळाच्या किसाला आपण एक वाटी भरून गूळ घालून घेतलेला आहे आणि एक चमचा भरून वेलची जायफळ पूड घालून घेतलेली आहे. छान असं हे मिश्रण एकदम कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच तुम्ही ओला नारळ तुपावर परतून घेतला आणि मग गूळ घातला तर हे पटकन सारण तयार होतं. आणि हाताने अशी गोळी करून बघायची, म्हणजे हे मिश्रण तयार झालं आहे असं समजतं. तर आता या मिश्रणाचे आपण सर्व बॉल्स बनवून घेणार आहे, म्हणजे मोदक बनवताना सोपं जातं एकदम.
तर हे आठ ते दहा दिवस टिकणारं सारण आहे. तर तुम्ही अगोदरच हे सारण बनवून ठेवलं तरी चालू शकते. फ्रीजशिवाय हे सारण असं राहू शकतं. आता उकड बनवत असताना जाड तळाच्या कढईचा वापर करायचा आहे. तर स्टीलची जाड कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि यामध्ये एक वाटी भरून पाणी घालून घेतलेले, एक चमचा भरून तूप घातलेले आणि अगदी पाव चमचाच मीठ घालून घेतलेले. क्लिपमध्ये आलेलं नाही. आणि तुम्हाला पीठ पण दाखवते. हे तांदळाचं पीठ दळून आणलेले, एकदम बारीक असं हे पीठ दळून आणायचे आणि या पद्धतीनेच पीठ वाटीमध्ये भरून घ्यायचे. हलक्या हातानेच हे पीठ वाटीमध्ये घालून घ्यायचे, म्हणजे हे प्रमाण बरोबर होतंय. आणि आता आपण पाण्यामध्ये पण दोन चमचेच दूध घालून घेणार आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये दोन चमचे दूध घालून घेतले. दूध घातल्यामुळं पारीचा रंग पांढरा शुभ्र असा येतो. पाणी उकळल्यानंतर यामध्ये हे आपण तांदळाचं पीठ घालून घेतलेले. इंद्रायणी तांदूळ आणि आंबेमोहर तांदूळ वापरला म्हणजे पारीचा रंग पण पांढरा शुभ्र येतो आणि वास पण खूप छान असा एक प्रकारचा येतो. इंद्रायणी तांदळामुळे पारीला चिकटपणा छान असा येतो. तर या पद्धतीने हे पीठ मिक्स करून घ्यायचे उकळत्या पाण्यामध्ये. आणि आता कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटासाठी ही कढई आपण गॅस बंद करून ठेवून द्यायची. आता मोदक उकडण्यासाठी चाळणीमध्ये आपण हे केळीचं पान ठेवून घेतलेलं आहे. केळीच्या पानाला थोडंसं तूप लावून घ्यायचे आणि असं एक स्टीलचं ताट घ्यायचं आहे आपल्याला. मोदकाची उकड मळून घेण्यासाठी हे ताट असं मोठं ताट घ्यायचं आहे, म्हणजे उकड छान हाताने चुरून मळल्या जाते. जेवढी उकड तुम्ही छान मळचाल तेवढे मोदक छान आकर्षक तयार होतात. आता हे कढईवरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि ही उकड आपण ताटामध्ये काढून घेतलेली आहे. सुरुवातीला वाटीला थोडंसं तूप लावून वाटीनीच ही उकड मळून घ्यायची, कारण खूप गरम उकड आहे, हाताला पण चटके बसण्याची शक्यता असते. तर थोडंसं वाटीनी पण असं एकसारखं करून घ्यायचं हे पीठ आणि थोडंसं थंड झाल्यानंतरच आपण हाताने हे पीठ मळून घ्यायचे.
दहा ते बारा मिनिटासाठी हे पीठ छान मळून घेतलेले. जेवढी उकड तुम्ही मळून घेचाल तेवढी मोदक कळीदार, आकर्षक, मऊ लुसलुशीत होतात. आणि लागलं तर थोडंसं कोमट पाण्याचा हात घेऊन ही उकड मळून घ्यायची. तर थोडंसं पाणी लावून मी ही उकड मळून घेतली आणि तुम्ही पाहू शकताय लोण्यासारखा गोळा हा तयार झालेला आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे. तर झाकण ठेवताना पण ओलं कापड किंवा असं एखादा डबा याच्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे उकड थंड नाही झाली पाहिजे. थंड झाली तर याचे पारी नीट तयार होत नाही किंवा मोदकाच्या कळ्या नीट पडल्या जात नाहीत. तर असा हा एक लिंबाच्या आकाराचा गोळा मोदकासाठी घेतलेला आहे आणि या पद्धतीने अंगठ्याने सुरुवातीला होल करून घ्यायचे आणि नंतर ही पारी दोन्ही बोटांनी तूप लावून याची वाटीसारखा आकार करून घ्यायचा आहे. हा असा वाटीसारखा आकार करून घेतला म्हणजे मोदक छान असे बनवता येतात. तर जेवढी पातळ तुम्हाला शक्य होईल एवढी ही पारी तयार करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी ही पारी, कुठेही चीर वगैरे जात नाही आणि छान कळीदार मोदक तयार होतात. एकसारखे मोदक तयार होतात. आणि या अशा कळ्या जवळजवळच पाडून घ्यायच्या, जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या जवळजवळ अशा कळ्या पाडून घ्यायच्यात आणि खूप छान असं हे मोदकाची पारी तयार झालेली. आता आपण यामध्ये सारण भरूया. तर तुम्ही हे असे गोळे बनवून ठेवले सारणाचे, ते एक एक करून घालायचेत मोदकामध्ये. तर एवढ्या एका वाटीमध्ये बारा ते तेरा मोदक तयार झालेले आहेत आणि जवळजवळ ह्या कळ्या घेत घेत असा हा मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि ही तयार झालेला आहे मोदक. तुम्ही पाहू शकताय खूप छान असा याचा आकार पण येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो. तर या जाळीवर आपण हे मोदक असे तयार केलेले ठेवून घेणार आहे. खूप छान असे मोदक तयार होत आहेत आणि कुठे मोदकाच्या पारीला चीर जात नाही किंवा एकदम कळीदार असे मोदक तयार होत आहेत.
आता हा दुसरा मोदक पण तुम्ही पाहू शकताय. खूप छान असे मोदक करण्यासाठी तुम्ही फक्त उकड छान मळून घ्यायची आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच पीठ टाकायचे. या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत या मोदकासाठी. तर हा दुसराही मोदक आपण तयार करून घेतला. यामध्ये पण सारण घालून घ्यायचे आणि या कळ्या एका साईडनी अशा दाबून घ्यायच्यात आणि मग हा मोदक हलक्या हाताने बंद करत जायचे. तर हा अगदी जवळून तुम्हाला दाखवलेला मोदक आहे, कसा बंद करायचा आहे. आणि एकदम वरचा हात आहे तो हलक्या हाताने हे याचे तोंड बंद करत जायचे आणि राहिलेला भाग असा हाताने दुमडून घ्यायचा आहे. तर हा पण मोदक तुम्हाला दाखवते, खूप छान असा हा मोदक तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही या गणेश चतुर्थीला हे मोदक नक्की करून पहा. आता हे सर्व झालेले मोदक आपण कढईमध्ये उकडायला ठेवणार आहे. तर स्टीलच्या कढईमध्ये एक ग्लास भरून पाणी उकळायला ठेवले. पाण्याला उकळी आल्यानंतरच ही जाळी आपण यामध्ये ठेवून दिलेली आहे आणि यामध्ये हे मोदक असे तयार केलेले ठेवून द्यायचे. कढईवर झाकण ठेवायचे आणि सहा ते सातच मिनिट हे मोदक उकडून घ्यायचे. सहा ते सात मिनिटानंतर मोदक तयार झालेले आहेत. हाताने चेक करून पाहायचे, हाताला चिकट लागला नाही मोदक तर मोदक तयार झाला आहे असं समजायचं. तयार झालेले मोदक आपण एका स्टीलच्या ताटामध्ये काढून घेणार आहे. तर हे असे सर्व मोदक करून तयार झालेले आहेत आणि हा एक तुम्हाला दाखवते जवळून, एकदम पांढरा शुभ्र कळीदार असे हे मोदक तयार झालेले आहेत आणि चवीला पण खूप छान असे हे मोदक तयार होतात. मिठाचं प्रमाण पण अगदी थोडंसंच वापरायचं आहे. तर मोदक बनवत असताना पिठाऐवजी तुम्ही हाताला थोडंसं साजूक तुपाचा वापर करून पारी बनवली तर एकदम सोप्या पद्धतीने पारी तयार होती आणि मोदकाला कळ्या पण झटपट अशा पडल्या जातात.
तर हे सर्व मोदक असे या पद्धतीने तयार करून झालेले आहेत. तर गरम गरम मोदकावर साजूक तुपाची धार घालून सुरुवातीला बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे, नंतर आपण सर्व करायचे. तर अशी ही साजूक तुपाची धार घालून ही मोदकाची चव खूप अप्रतिम अशी लागते. तर अशी ही उकडीच्या मोदकाची रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.